yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. पंढरीत होणार पंचवीस कोटी खर्चून नामदेव स्मारक.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पंढरपुरात शासनाच्या माध्यमातून सुमारे पंचवीस कोटी रुपये खर्च करून नामदेव स्मारक बांधलं जाणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. पंढरीत पासष्ट एकर जागेच्या शेजारी सोळा एकर जागा रेल्वेकडून Maharashtra शासनाला मिळाली असून त्यावर पंढरपूर तहसीलदाराचं नाव देखील लागलंय. या जागेच्या बदल्यात Maharashtra शासनानं पालघर येथील जागा रेल्वेला दिली आहे. त्यामुळे पंढरीतील पासष्ट एकर परिसराला लागून असलेल्या सोळा एकर जागेपैकी काही जागेवर पंचवीस कोटी रुपये खर्च करून नामदेव स्मारक बांधलं जाणार आहे. यासाठी सात संस्थांसोबत विचारविनिमय सुरू असून येत्या दीड महिन्यात याचा आराखडा सार्वजनिक बांधकाम विभागाकडून निश्चित केला जाईल असंही जिल्हाधिकारी म्हणाले. पंढरपुरातील नमामी चंद्रभागा या मोहिमेबाबत शास्त्रशुद्ध आराखडा करण्यासाठी तीन कोटी रुपयांचा निधी विभागीय समितीनं मंजूर केला असून त्यानंतरच चंद्रभागा नदीच्या प्रदूषणाबाबत ठोस उपाययोजना करण्यात येतील असं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. अरुण येथील संत सावतामाळी तीर्थक्षेत्र विकासाबाबत आर्किटेक्ट नेमण्याबाबत प्रक्रिया सुरू झाल्याची माहिती देखील जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. Solapur शहरातील बर्ड फ्लूमुळे प्रतिबंधित केलेल्या क्षेत्र उघडण्याबाबत तीन दिवस वॉच ठेवून त्यानंतर निर्णय घेतला जाणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. Solapur च्या विमानसेवेचा प्रश्न डीजीसीएकडे प्रलंबित, Solapur जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी आवाज उठवण्याची गरज. Solapur शहरात सोमवारी दुपारी तीन ते साडेतीन या दरम्यान ढगांच्या कडकडाटासह झाला अवकाळी पाऊस. आमदार विजयकुमार देशमुख यांनी घेतली Solapur महापालिकेच्या आयुक्तांची भेट. म्हणाले, उजनी ते Solapur दुहेरी पाईपलाईनचं काम अंतिम टप्प्यात आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि Solapur वाहतूक नियंत्रण शाखा यांच्या वतीनं आयोजित केलेल्या लोक अदालतीमध्ये चार हजार दोनशे दहा वाहन चालकांनी तब्बल चाळीस लाख एकसष्ट हजारांचा दंड लोकांनी स्वतःहून भरला.
Solapur आतील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, Padmashri apartment, Avanti Nagar road, Solapur.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर Solapur चे पोलीस आयुक्त राजकुमार यांनी घेतली शांतता कमिटी सदस्यांची बैठक आणि दिल्या विविध सूचना. Solapur विद्यापीठ आणि कौशल्य विकास सोसायटी यांच्यात सामंजस्य करार. धर्मादाय आयुक्त पुणे यांच्या वतीनं Solapur आतील फडकुले सभागृहात सत्तावीस मार्च रोजी विश्वस्तांसाठी आयोजित केली कार्यशाळा. Solapur आत अवकाळी पाऊस झाल्यामुळे तापमानात आली मोठी घट. आज नोंदवलं अडतीस पूर्णांक नऊ अंश तापमान. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेंना भारतरत्न देण्याचा ठराव विधिमंडळात मंजूर. मंत्री जयकुमार रावल यांनी मांडला होता ठराव.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
खासदारांच्या पगारात चोवीस टक्क्यांची वाढ. आता प्रत्येक खासदाराला एक पूर्णांक चोवीस लाख रुपये मिळणार. तर माजी खासदारांची पेन्शन एकतीस हजार रुपयांपर्यंत वाढवली. अधिसूचना जारी. फरार प्रशांत कोरटकरला अखेर बेड्या. तेलंगणातून अटक झाल्याचा गृह खात्याचा दावा. चोरी करणारे गद्दारच असतात. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा सत्यच बोलला. उद्धव ठाकरे यांचा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना टोला. नागपूर हिंसाचार प्रकरणातील मुख्य आरोपी फहीमच्या घरावर बुलडोझर. पाचशे दंगलखोरांना चिथावणी दिल्याचा आरोप, देशद्रोहाचा खटला. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, स्टँडअप कॉमेडी करण्याचा सर्वांना अधिकार, पण स्वातंत्र्याचा स्वैराचार मान्य नाही. कुणाल कामरानं माफी मागावी.
होंडाच्या बाईकची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध. खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत. अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूमला भेट द्या. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
रायगडावरील वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा, संभाजीराजेंची देवेंद्र फडणवीसांकडे मागणी, पण लेखक संजय सोनवणेंचा विरोध, दंतकथा नसल्याचे पुरावेही दिले. सलमान खानच्या सिकंदर चित्रपटावर सेन्सॉरची कात्री, दोन दृश्यांमध्ये बदल करण्याचे आदेश, पंचवीस मार्चपासून बुकिंग सुरू होणार. बांगलादेशचा माजी कर्णधार तमीम इक्बालला हृदयविकाराचा झटका, सामना खेळताना तब्येत बिघडली, उपचार सुरू. कॅनडा देशात अठ्ठावीस एप्रिलला होणार सार्वत्रिक निवडणूक. पंतप्रधान मार्क कार्नी म्हणाले, डोनाल्ड ट्रम्पचा सामना करण्यासाठी मजबूत जनादेश आवश्यक.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर yes news Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.